परभणी जिल्ह्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर संविधानाची त्या ठिकाणी प्रतिकृती ठेवलेली होती, ते एका जातीवाद्याकडून त्या ठिकाणी तोडण्याचा प्रयत्न केला. त्याच्या विरोधात संपूर्ण परभणी जिल्हा बंदचा पुकार भीम सैनिकांनी केला होता. हा मोर्चा अतिशय शांत पद्धतीनं चालू असताना एकोएकी पोलीसवाल्यांनी या मोर्चावर लाठी हल्ला करून अनेक भीम सैनिकांना या ठिकाणी जखमी केले. पोलिसांनी पैपाने आणि अनेक हत्याराने भीम सैनिकांना जखमी केले. कालपासून या ठिकाणी कोम्बिंग ऑपरेशन चालू केलं. भीम सैनिकांचा या ठिकाणी धरपकड चालू केलेली आहे. हे तात्काळ थांबलं पाहिजे. अनेक भीम सैनिकांचं या ठिकाणी आयुष्य आणि भविष्य उद्ध्वस्त करण्याचं काम या परभणी जिल्ह्यात चालू आहे. हे तात्काळ थांबलं पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांनी यावर दखल घेतली पाहिजे. हे ऑपरेशन भीम सैनिकांचं आयुष्य उद्ध्वस्त करण्यासाठी तुम्ही केलं का? ज्या व्यक्तीनं संविधानाची विटंबना केली त्या व्यक्तीला तुम्ही पाठीशी घालण्याचं काम केलं का? तात्काळ हा सगळा प्रकार थांबला पाहिजे आणि भीम सैनिकांना या ठिकाणी धरपकड हे थांबवली पाहिजे. अनेक भीम सैनिक या ठिकाणी आताही धरपकड चालू आहे. महिलांची सुद्धा या ठिकाणी अनेक बौद्ध वस्तीत जाऊन त्या ठिकाणी धरपकड चालू आहे. आम्ही मागणी करतो की तात्काळ हे थांबलं पाहिजे आणि सर्व वकील बांधवांनी या भीम सैनिकाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात याचं पिटिशन दाखल केलं पाहिजे आणि परभणीत झालेल्या घटनेचा निषेध वकील बांधवांच्या वतीनं केला पाहिजे. वकील बांधवांनी या आंबेडकर चळवळीचं काम करणाऱ्या सैनिकाच्या पाठीशी खंबीरपणे राहिलं पाहिजे, अन्यथा आंबेडकरी चळवळीत काम करणारा सैनिक हा पुन्हा चळवळीशी दूर जाणार आहे, याची दखल घ्यावी. हे अस्तित्वाची लढाई आहे. या अस्तित्वाच्या लढाईत सर्व वकील बांधवांनी या भीम सैनिकाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे, एवढीच मी विनंती करतो. आणि या घटनेत तात्काळ हे कोम्बिंग ऑपरेशन थांबवलं पाहिजे. अनेक भीम सैनिकांचं या ठिकाणी आयुष्य आणि भविष्य उद्ध्वस्त करायचं काम थांबवलं पाहिजे हे मागणी करतो. अन्यथा याचा परिणाम महाराष्ट्रभर उमटल्याशिवाय राहणार नाही हा इशारा करतो आणि या घटनेचा आम्ही निषेध करतो. जय भीम, जय संविधान.